विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या बुद्धिमत्ता चाचणी क्रमांक तेरा विसंगत पद ओळखा अक्षरे किंवा अक्षरसमूह या घटकावरील शेवटचा म्हणजे दहावा प्रश्न होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला अक्षरसमूह दिला होता एन ओ टी ए हा एक अक्षरसमूह होता, एन ए टी ओ हा एक दिला होता, एन ए एस ए हा एक दिला होता आणि एन ए एम हा एक दिलेला होता. याच्यापैकी वेगळा अक्षरसमूह कोणता किंवा विसंगत कोणता आपल्याला शोधायचं होतं. हा थोडासा उच्च दर्जाचा किंवा अतिरिक्त सामान्य ज्ञानावर आधारितचा प्रश्न आहे. त्यासाठी आपल्याला नोटा म्हणजे काय, नाटो म्हणजे काय, नासा म्हणजे काय आणि नाम म्हणजे काय हे माहीत असायला पाहिजे. आता आपण एक एक शब्दाचे फुल फॉर्म बघूया. ना नोटा हा जो आपला पहिला अक्षरसमूह आहे तो आपल्याकडे निवडणुकामध्ये एकही उमेदवार उभा राहिलेले निवडणुकीला उभा राहिलेल्या उमेदवारापैकी एकही उमेदवार पसंत नाही, म्हणजेच नन ऑफ अबोव्ह नावाचा एक पर्याय आपल्याला निवडणूक आयोगानं आपल्याकडल्या मतदारांना दिलेला आहे, तो त्या अर्थानं आहे. आपल्याला दुसरा जो अक्षरसमूह आहे तो आहे नाटो. याचा फुल फॉर्म असा होतो नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन. ही एक संस्था आहे. नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन ही एक संस्था, एक करार झाला होता आणि त्या करारामध्ये युरोपामधील काही देश आणि उत्तर अमेरिका अर्थात नॉर्थ अमेरिका हे देश एकत्र येऊन तीस देशांची मिळून एक संस्था किंवा एक संघटना, संस्थाच म्हणूया आपण, असोसिएशन, हे नाटो या नावानं सुरू केलं होतं. त्याच्यानंतर नासा या शब्दाचा आपण फुल फॉर्म बघूया. नासा या शब्दाचा अर्थ असा होतो नॅशनल म्हणजेच राष्ट्रीय, एरोनॉटिक्स अँड स्पेस म्हणजे अवकाश, ॲडमिनिस्ट्रेशन. ज्या पद्धतीनं आपल्या भारतामध्ये उपग्रह अवकाशात सोडवण्यासाठी इस्रो नावाची संस्था आहे, त्याच पद्धतीची NASA National Aeronautics and Space Administration नावाची एक संस्था अमेरिकेमध्ये कार्य करते. या अवकाश संशोधनाचे काम करणाऱ्या संस्थेचं नाव आहे नासा. त्याच पद्धतीनं आपल्या समोरचा चौथा पर्याय जो होता त्याचा अर्थ होतो किंवा त्याचा फुल फॉर्म होतो non alignment movement. Non alignment movement म्हणजे अलिप्ततावादी चळवळ. ही सुद्धा एक संस्था आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळानंतर जगातील काही देश अमेरिकेच्या बाजूनं आणि काही देश रशियाच्या बाजूनं गेले होते, परंतु भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्यांचे समकालिक काही वैचारिक विचारवंत यांनी दोन्ही बाजूला न जाता अलिप्ततावादी धोरण स्वीकारलं होतं. आणि मग असं धोरण स्वीकारणाऱ्या राष्ट्रांनी एकत्र येऊन non alignment movement, non alignment N O N non alignment movement नावाची एक संस्था सुरू केली होती आणि त्यात काही देश सामील झाले होते. म्हणजे या चर्चेनंतर हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल, नाटो ही एक संस्था आहे, नासा ही एक संस्था आहे आणि नाम ही एक संस्था आहे. नोटा हा एक पर्याय आहे आणि तो निवडणुकामध्ये दिलेला पर्याय आहे. त्यामुळं इथं या संदर्भानुसार आपल्याला वेगळा पर्याय किंवा विसंगत पद कोणते मिळते तर ते मिळते नोटा.